हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, बहुजनांचे नेते स्वर्गीय आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, आजच्या ह्या जाहीर सभेसाठी उपस्थित पूर्ण महाराष्ट्राच्या तरुणाईचा आवाज, महिलांच्या आधारस्तंभ, आशास्तंभ, आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय पंकजाताई मुंडे, आपल्या युतीचे उमेदवार आदरणीय जाधव साहेब, परभणी जिल्ह्याचे नेते आदरणीय बोर्डीकर साहेब, परभणी विधानसभेचे आमदार आदरणीय राहुल पाटील साहेब, पाथरीचे आमदार आदरणीय मोहनभाऊ फड, आनंदजी बरोसे, रबदडे मामा, सुरेश भैया, आदरणीय मंच, कारण की ताईंना आणखीन तीन सभेंना जायचं आहे म्हणून मी आणि आत्ताच ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले हे आदरणीय प्रताप बांगर साहेब, मोठ्या संख्येने उपस्थित जिंतूर तालुक्यातील कानाकोपऱ्यातून आलेले सर्व माझे बांधव, महिला भगिनी, पत्रकार बंधू, सर्वांना एकच प्रश्न पडलाय, ताई मी का थांबली? मागच्या आठ नऊ वर्षापासून परभणी लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत मी पोहोचली. प्रत्येक क्षेत्रातील बालक, वयोवृद्ध, महिला, तरुण प्रत्येकाशी लाखोंच्या संख्येच्या वरती मी संपर्क साधला. भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यापासून मी प्रामाणिक प्रयत्न केला की जिल्ह्यामध्ये प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टी मजबूत झाली पाहिजे. दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या मार्फत खूप अशी समाज कामं आम्ही केली आणि करतही आहोत. ताई मला इथं सांगायचे, ज्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, भले ती बूथ लेवलचे असो, तालुका लेवलचे किंवा जिल्हा लेवलचे, ज्यांना खरंच वाटतं की या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी वाढली पाहिजे, त्या सगळ्यांचा पाठिंबा माझ्यासोबत आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्ता, परिवार आणि तमाम ह्या जनता मायमाऊलीचा जीवावर मी युती झाल्यानंतरही प्रयत्न करत होते आणि प्रयत्न करणं हा माझा अधिकार आहे, त्यापासून मला कुणीही अडवू शकत नाही. पण काही जिल्ह्यातील नेते की उगाचच युतीमध्ये मिठाचा खडा घालण्याचा प्रयत्न करत आहात असं सांगितलं, पण मला इथं सांगायचंय, आम्ही केव्हाही युतीमध्ये मिठाचा खडा घालण्याचा प्रयत्न केला नाही आणि करणारही नाही. केवळ आणि केवळ परभणी जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टी ज्यांना मनापासून वाटतं की वाढली पाहिजे, त्यांचा आवाज मी तिथपर्यंत घेऊन गेले. आणि तुम्हा सर्वांच्या साक्षीने मला सांगायचंय की आदरणीय ताई आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पूर्ण प्रयत्न केले, पण युती झाली आहे, आपल्याला युतीचा धर्म पाळायचा आहे, त्यासाठी मी थांबली आहे.
मी थांबले याचा अर्थ मी संपले नाही. ही दोन पावलं घेतलेली माघार आहे ती केवळ आणि केवळ मुख्यमंत्री साहेब आणि ताई तुमच्या विश्वासावर. माझा राजकीय भविष्य काय होणार आहे ह्याचा विचार ताईंनी केलेला आहे आणि म्हणून मी ही दोन पावलं घेतलेली माघार आहे. पण दोन पावलं माघार घेतल्यानंतर पुढे वेगाने मला पुढे जायचंय आणि त्यासाठी मला तुम्हा सर्वांची साथ हवी आणि ती मला मिळणार याची मला खात्री आहे. खासदार साहेब, काही आघाडीचे लोक म्हणतात तीन वेळेस पडावं लागतं तेव्हा चौथ्या वेळेस निवडून येतं. कदाचित हा टोला किंवा त्या आघाडीच्या उमेदवाराला जागरूक करण्यासाठी, त्याची मानसिकता तयार करण्यासाठी घेतलेला आहे म्हणलेलं स्टेटमेंट असेल. पण मला सांगायचंय, तुमच्या टीम मधले लोक असतील तीन वेळेस पडलेले, पण आमच्या टीम मधले लोक बहादर आहेत. अहो, परभणी जिल्ह्याचा राजकारणातील एकमेव तंबू किंग मेकर आणि ह्या राजकारणाचे हेडमास्टर म्हणजे आदरणीय बोर्डीकर साहेब हे माझे मार्गदर्शक आहेत. त्याचबरोबर आमचे राहुल पाटील साहेब पहिल्याच वेळेस उमेदवारी घेत मिळाली आणि उभे राहिले, आमदार झाले. आमचे आरोग्य दूत कर्तव्य दक्ष असे आमदार आदरणीय मोहन पाटील फड साहेब हे देखील पहिल्याच निवडणुकीला उभे राहिले, आमदार झाले. आपले खासदार साहेब पहिल्या निवडणुकीला उभे राहिले, आमदार झाले, दुसऱ्या वेळेस आमदार झाले, तिसऱ्या वेळेस तर हॅट्रिक केली, खासदार झाले आणि आता चौथ्या वेळेला आता चौथ्या वेळेला विजयाचा चौकार खासदार संजय जाधव साहेब हे मारणार, ह्यात कुठलाच दुमत नाही. बंधूंनो बंधूंनो आज गेल्या अनेक वर्षानंतर आपल्या देशाला मिळालेलं खंबीर आणि सक्षम नेतृत्व म्हणजे आपले मोदीजी, ज्यांचा देशातच नाही तर बाहेर देशातही बोलबाला आहे असे आपले मोदीजी, ज्यांच्यामुळे प्रत्येक देशाचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय. आंतरराष्ट्रीय स्तरावरील नेते म्हणजे आपले मोदीजी आणि विकासाची दूरदृष्टी घेऊन रात्रीचा दिवस करणारे नेते म्हणजे आपले मोदीजी. देशाला प्रत्येक क्षेत्रावर अग्रेसर करण्याचा विचार विडा त्यांनी उचललेला आहे असे आपले पंतप्रधान मोदीजी. म्हणून फिर एक बार मोदी सरकार हा नारा आपण सर्वांनी दिला पाहिजे. ज्यांनी नोटबंदीचा धाडसी निर्णय घेतला, जीएसटी सारखा महत्वपूर्ण निर्णय लावून भारत देशाला एका कर प्रणालीमध्ये लावलं, सर्जिकल स्ट्राईकचा धडाका लावला आणि शत्रू राष्ट्रांच्या उरात धडकी भरवली असे आपले मोदीजी. आपल्या आया बहिणींना होणारा त्रास मुक्त करण्यासाठी त्यांनी उज्ज्वला सारखी योजना, स्वच्छ भारत अभियान राबवून स्वतःच्या हातामध्ये झाडू घेतला, घरोघरी शौचालय देऊन दुर्गंधी आणि रोगराईपासून मुक्ती त्यांनी मिळवून दिली आणि जगात कुठेच नाही अशी आरोग्य योजना आयुष्मान भारत योजना आपल्या देशात मोदीजींनी राबवली आणि म्हणून असे लाडके पंतप्रधान आपल्या देशाची गरज आहे. परत एकदा मोदीजी पंतप्रधान होणं हे आपण एक भारतीय ह्या नात्याने आपलं कर्तव्य आहे. म्हणून आपल्याला आपल्या युतीचे उमेदवार आदरणीय जाधव साहेबांना निवडून आणायचंय. युतीचा प्रत्येक उमेदवार निवडून यावा यासाठी राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्याच बरोबरीने आपल्या ताई देखील महाराष्ट्रभर पिंजून काढून युतीचा प्रत्येक उमेदवाराला विजयी करण्यासाठी फिरत आहे. त्या ताई आम्हाला माहिती आहे, प्रीतम ताई मागच्या वेळेस भारतात सर्वात जास्त मतांनी निवडून आल्या, यावेळेस देखील प्रीतम ताईच तो उच्चांक गाठणार आणि भारतात पूर्ण सर्वात जास्त मतांनी निवडून येणार. पण मी समजू शकते एका मोठ्या बहिणीची या मनातली तळमळ की माझी लहान बहीण आहे, कुठलीच कसर ठेवता कामा नये, म्हणून कुठे ना कुठेतरी तुमचं, तुम्ही जरी महाराष्ट्रभर फिरत असाल तरी तुमचं मन बीडमध्ये अडकलेलं आहे. पण चिंता करू नका ताई, तुम्ही आणि मुंडे साहेबांनी, मुंडे परिवाराने एवढं चांगलं काम केलेलं आहे की महाराष्ट्रातली कुठलीही एखादी लोकसभेची जागा नाही की जिथे तुम्ही शब्द टाकला आणि तिथे हाल की जनता कमी तो शब्द पडू देणार. त्यामुळे आज तुम्ही वेळातला वेळ काढून इथे आलात. ताई मला आठवतंय मागच्या लोकसभेच्या वेळेला आदरणीय मुंडे साहेबांनी ह्याच मैदानामध्ये सभा घेतली होती आणि त्यांनी त्यांनी इथे सर्व जनतेला विचारलं होतं, बोर्डीकरांनी मला चहा प्यायला बोलावले, मी जाऊ का? राजकारणा पलीकडील हे ऋणानुबंध ताई मागच्या पंचवीस तीस वर्षापासनं मुंडे आणि बोर्डीकर कुटुंबाचे आहेत आणि आपण ते पुढे चालवतोय ह्याचा मला आनंद होतोय. आणि आज तुम्हा सर्वांना मला विचारायचंय, ताईंचा शब्द आपण कमी पडू देणार का, खाली पडू देणार का? मागच्या वेळेस इथला उमेदवार होता, आपण तीन अंकी संख्येमध्ये खासदार साहेबांना लीड दिली होती, यावेळेस हा पाच अंकी आकडा असला पाहिजे ही मी अपेक्षा आपल्या सर्वांसमोर ठेवते. आपल्या देशाला मजबूर नाही तर मजबूत पंतप्रधानाची गरज आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करते, येत्या अठरा तारखेला लग्नाची मोठी तारीख आहे, दोन तीन सुट्ट्या लागून आलेल्या आहेत, तरीही कुणीही न विसरता सर्वप्रथम जाऊन मतदान करावे. आपल्या सोबत दहा वीस लोक कसे घेऊन जाता येतील हे बघावे आणि संजय जाधव साहेबांच्या समोरच्या धनुष्यबाणाचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी आपल्या खासदार साहेबांना परत एकदा निवडून देण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, ही अपेक्षा मी इथं व्यक्त करते. आपण सर्वजण इथे आलात, आपल्याला सगळ्यांना ताईंचं मार्गदर्शन ऐकायचंय म्हणून मी आपला जास्त वेळ घेत नाही, इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
यानंतर.